काय खाल्लं तू?
पसारा नाही काढला.
कसला पसारा? कसला पसारा काढलाय?
काढला तुम्ही.
कसला पसारा काढला?
भाजी काढली.
कुठे गेलेली तू? तू कुठे गेलेली?
गोळा आणायला.
काय खाल्लं तू? आणि हे काय आहे सगळं? बाजार, आठवड्याचा बाजार ना? भाजी आणली ना?
वात येईल.
थंडी वाजते काय? अच्छा, इकडं कोथिंबीर आणली, मेथीची भाजी आणली. ते काय हो? वडापाव आहे, इकडे भजी आहे, इकडे शिमला मिरची, कांदा मिरची, काय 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 आहे.
सगळं काय नाही, तुम्हाला तर काहीच देणार नाही.
ही कोथिंबीर मस्तपैकी.
देते देते सगळं देते, दम जरा.
थोडूच माणसाला आम्ही काय देऊ?
ह्याच्यामध्ये पण आहे अजून भाजी, कांदे, बटाटे, टोमॅटो,
अजिबात नाही देणार.
तसलं नाही भेटत.
काय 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 आहे अजून.
तुला तर अजिबात देणार ए, बारकी टोकरी कुठे आहे?
ए नडदी ग.
ते लसणाची.
ए ये बाळा, वडापाव खायला ये.
सई, गुलाबी टोकरी आण आतमधली.
हे बघ, बस इथे, बस इथे.
या बाई, एक वडापाव.
दूध.
काय अगं, रील करायचं होतं बाळा आपलं.
मम्मा.
राहिली रील करायची.
टोकरीत नको भरू, पिशवीत ठेव.
मम्मा.
काय आलं?
म्हणे वडापाव
माऊ.
हा,
माऊ.
सगळ्याला वाट की.
हे बघ वडापाव. ए प्लेट आण ना साई.
प्लेट आण.
टोकरी पण आणि त्या दोन टोकऱ्या आणि मिरचीची आणि लसणाची.
का अशी बसली?
लसण एकच आहे लसणी.
एकच कुठं लसणी दिसली तुला?
हे बघ, हे बघ. किती एकच लसणी आहे.
कुठं दिसलंच नाही मला लसणी.
हे बघ, किती एकच लसणी आहे.
हा, तुला वडापाव आणि भजी खायचे हा बापू?
त्याच्यात काहीच नाही. हम्म.
ओके. आज कोण येणार आपल्याकडे?
सुधा.
हे बघ, हे डोनेट पिल्लूसाठी हे डोनेट आणलंय मम्मानी. हे मम्माने आणले डोनेट.
हा, द्यायचं द्यायचं, सगळ्याला द्यायचं, सगळ्याला खायचं आहे.
डोनेट.
किती पॅकेट आहे? 1, 2.